संग्रामपूर तालुक्यातील संपूर्ण गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. अकोली बुद्रुक नऊशे चौऱ्याऐंशी लोकसंख्या, अकोली खुर्द दोनशे सहासष्ट, अलेवाडी तीन हजार सत्तावीस, अंबरबारवा आठशे नऊ, आसवण तीनशे पंचेचाळीस, अवार एक हजार एकशे तेहतीस, बल्हाडी पंचेचाळीस, बनोडा एकलारा दोन हजार आठशे एक्क्याण्णव, बावनबीर सहा हजार चारशे चार, भिलखेड सातशे सेहेचाळीस, भोन एक हजार एकशे चौऱ्याण्णव, बोडका एक हजार पाचशे सत्याहत्तर, बोरखेड तीनशे चाळीस, चांगेफल बुद्रुक सातशे अठ्ठ्याऐंशी, चांगेफल खुर्द सातशे सत्त्याण्णव, चिछारी एक हजार पाचशे एकोणतीस, चोंडी आठशे पन्नास, चुनखेडी पाचशे दहा, दानापूर एकशे चार, देऊलगाव दोनशे बासष्ट, धामणगाव एक हजार एकशे त्रेचाळीस, दुर्गदित्या एक हजार नव्याण्णव, हडियामहल आठशे चाळीस, हिंगणा कवटाल तीनशे बासष्ट, इटखेड तीनशे अडतीस, जस्तगाव नऊशे एकोणतीस, काकणवडा बुद्रुक एक हजार नऊशे चार, काकणवाडा खुर्द एक हजार सत्त्याण्णव, काकोडा सातशे एक्केचाळीस, कलमखेड सातशे अडुसष्ट, करमोडा आठशे सत्त्याण्णव, काटेड नऊशे सव्वीस, कातरगाव सहाशे एकतीस, कवठाल तीन हजार सत्तावन्न, खालड बुद्रुक दोनशे बारा, खेलबोगल पाटुर्डा दोन हजार सहाशे छत्तीस, खेलदलवी पाटुर्डा एक हजार सातशे एकाहत्तर, खेलमाली पाटुर्डा दोन हजार एकशे चोवीस, खेल थोराट पाटुर्डा दोन हजार तीनशे अडतीस, खिरोळा एक हजार एकशे सत्तर, कोदरी एक हजार तीनशे बेचाळीस, कोलड एक हजार चारशे बासष्ट, कुंभारखेड तीनशे सत्तावीस, कुंडेगाव तीनशे तेरा, लडनापूर दोन हजार एकसष्ट, लोहगाव बुद्रुक तीनशे एकोणसत्तर, मालठाणा बुद्रुक तीनशे अठरा, मानर्डी सातशे सत्त्याण्णव, मरोड सहाशे सहासष्ट, मोहोखोट दोनशे पाच, मोमिनाबाद पाचशे बावीस, नेकनापूर तीनशे सत्त्याण्णव, निमखेड तीनशे एकोणनव्वद, निरोड एकशे अडुसष्ट, निवाना एक हजार सहाशे सत्तेचाळीस, पालशी जाफी तीन हजार चारशे एकोणनव्वद, पलसोडा एक हजार दोनशे पंच्याहत्तर, पंचाला पी आर बावनबीर दोनशे सत्त्याऐंशी, पंचाला पी आर जामोद दोनशे सत्तावन्न, पाटुर्डा खुर्द एक हजार सातशे दहा, पेसोडा एक हजार चारशे चार, पिंपरी अडगाव एक हजार पाचशे तीन, पिंपरी कवटाल पाचशे एकोणचाळीस, पिंगली बुद्रुक पाचशे चौवेचाळीस, पिंगली खुर्द आठशे सव्वीस, राजपूर एकशे बेचाळीस, रिंगणवाडी सहाशे शहाण्णव, रोहिणखिंडकी एक हजार एकशे त्रेचाळीस, रुढाणा दोन हजार दोनशे बत्तीस, सगोडा दोन हजार एकशे चार, सालवण दोनशे चौऱ्याहत्तर, संग्रामपूर पी आर जामोद सात हजार दोनशे अठ्ठावन्न, सावला सहाशे त्रेपन्न, सावली सातशे त्रेपन्न, सायखेड दोन हजार सत्त्याण्णव, शेवागा बुद्रुक तीनशे बत्तीस, शेगवागा खुर्द एकशे चाळीस, शिवनी एक हजार सहाशे एकोणीस, सोनाला बारा हजार आठशे ब्याण्णव, टाकली पंचगावन पाचशे त्रेसष्ट, टकलेश्वर पाचशे दहा, टामगाव एक हजार दोनशे एकोणऐंशी, टुंकी बुद्रुक पाच हजार तीनशे एकोणऐंशी, टुंकी खुर्द चारशे नव्याण्णव, उकडगाव तीनशे तेहतीस, उकली बुद्रुक एक हजार तीनशे आठ, उमरा सातशे अठ्ठ्याण्णव, वडगाव पी आर अडगाव एक हजार पाचशे बत्तीस, वकाना एक हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर, वानखेड सहा हजार सव्वीस, वरखेड एकशे अकरा, वारवड बाकल पाच हजार सातशे पस्तीस, वारवट खंडेराव एक हजार चारशे एकोणऐंशी, वफाली तीन हजार सहाशे सतरा, जाफी सहाशे नऊ, मित्रांनो, संग्रामपूर तालुक्यातील एकूण पंच्याण्णव गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कसा आवडला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि संग्रामपूर तालुक्यातून तुम्ही कुठून व्हिडिओ बघता हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.